असं आहे की उद्धवजींचा डोक्यावरचा ताबा सुटलेला आहे ते अत्यंत फ्रस्टेटेड आहेत आणि त्या फ्रस्टेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहे मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत किंवा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्टेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्याला फार उत्तर द्यायचं नसतं पण हे भाषण करून जे अमित शहानी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं सचिन यांनी म्हटलं की माझी टेस्ट करा अनिल देशमुख पीएकडनं पैसे घेत होते असं थेट आरोप त्यांनी केला असं आहे की मी पण माध्यमात नाही बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे अजून मी ते काही पाहिलेलं नाही कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले दोन दिवस असं काही आलं आहे का कोणाकडे आलं आहे का हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेल एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू